उद्या वचननामा पुस्तकाचं हे आहे, प्रकाशन आहे. बाळासाहेब पाटील सर आहेत, बिचेवार सर आहेत आणि सर्व मान्यवर लोक आहेत. तर ते वचननामा, वचन काय आपल्या जीवनात एक एनर्जी आपल्याला देतं आणि आपल्यामध्ये एक चैतन्य शक्ती भरतं. त्यामुळं वचनाचा आपण निरंतर अभ्यास केला पाहिजे. तर महात्मा basavanna आपल्या एका वचनात म्हणतात, ಕಾಸಿ ಕಮ್ಮಾರನಾದ, ಬೀಸಿ ಮಡಿವಾಳನಾದ, ಹಾಸನಿಕ್ಕಿ ಸಾಲಿಗನಾದ, ವೇದವನೋದಿ ಹಾರುವನಾದ, ಕರ್ಣದಲ್ಲಿ ಜನಿಸಿದರುಂಟೆ ಜಗದೊಳಗೆ, ಕರ್ಣದಲ್ಲಿ ಜನಿಸಿದರುಂಟೆ ಜಗದೊಳಗೆ, ಲಿಂಗ ಸ್ಥಳವ ಅರಿದವನೇ ಕುಲಜನು. इतकं सुंदर वचन आहे. आत्ता कंजे सरांनी सांगितलं की हा कोणाचा हा कोणाचा म्हणू नका हो, हा आमचा हा आमचा म्हणावं. हेच वचन त्यांनी काय सांगितलं की लोखंड तापून लोहार झाला, धुनी धुवून धोबी झाला, वेद वाचून ब्राह्मण झाला, कुणाचा तरी जन्म कानातून झालाय का? जो लिंगस्थलाला जाणतो तोच खरा कुलवंत. म्हणजे आपण आपल्यातला जो चैतन्य शक्ती आहे त्याला जर जाणलं तो खरा या जगामध्ये कुलवंत आहे, तोच खरा म्हणजे आपण जाती धर्म जे निरसन करण्याचं काम महात्मा basavannaंनी केलं तर ते हे सगळे वचनामध्ये आपल्याला त्यांनी ज्ञान दिलेलं आहे. असं आपण आता मासिक अनुभव मंटप करतोय आणि मला अजून एकदा विशेष करून सिंदळकर सरांचं एक अभिनंदन करावंसं वाटतं या कार्यक्रमानिमित्त, कारण त्यांनी lingayat तत्वज्ञान प्रचार प्रसार करायला तुम्हाला सोशल मीडिया पाहिजे, तर त्यांनी त्यांचं स्वतःचं यूट्यूब चॅनल चालू करून आपल्याला एक नवीन संदेश दिलेला आहे समाजाला. समाजामध्ये असे आपल्याकडे खूप लोक आहेत जे मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत, निस्वार्थ बुद्धीने समाजासाठी काहीतरी करतायत, अशांना आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. तर विशेष करून आता बाळासाहेब पाटील सर इतकं निस्वार्थ व्यक्तिमत्व आहे की आपण म्हणजे त्यांचं नाव सुद्धा पुस्तकावर त्यांना अपेक्षा नाही की माझं नाव असावं, म्हणजे विचार देण्याचं काम हे संत लोक करतात. तर तुम्हाला एक थोडक्यात मी एक नुली चंदय्या म्हणून एक शरण होते, त्यांची एक घटना सांगून मी माझं वाक्य संपवतो. नुली चंदय्या नावाचे एक शरण होते, ते कायकला त्यांनी खूप महत्व द्यायचे, काम हेच देव त्यांनी समजलं होतं. तर एकदा ते असंच लिंग पूजाही करायचे, लिंगांग सामरस्य त्यांनी साधलं होतं. तर ते एकदा असंच जात असतात, जात असताना ते दोरी विकायचं काम करत असतात ते, तर दोरी धुण्यासाठी म्हणून ओढ्याच्या कडेला जातात, दोरी धुत असतात, धुत असताना लिंग खाली पडतं, गळ्यातून लिंग त्यांचं पाण्यात पडतं. पाण्यात पडल्यानंतर ते लिंग हुडकायला जातात, पण काय लिंग काही सापडत नाही. सापडत नसल्यामुळे त्यांच्या डोक्यात काय विचार येतो की मला काम बी महत्वाचं आहे, माझं काम काय कवे कैलास हे महात्मा basavannaंनी अनुभव मंटपात सांगितलेलं असतं. तर काम महत्वाचं आहे म्हणून ते काय करतात, ते लिंगाला तिथं सोडून देतात की बाबा तू इथंच राहा, मला काम महत्वाचं आहे, मी कामासाठी जातो.
कामासाठी जातो म्हणून लिंग ते सोडून तसंच ते सगळ्या दोरी विकण्यासाठी काय करण्यात आपल्या मग्न होतात. नंतर अनुभव मंटपात जेव्हा येतात, ते अनुभव मंटपात आल्यानंतर त्यांच्या गळ्यात इष्टलिंग नसतं. इष्टलिंग नसल्यामुळे त्यांना प्रश्न विचारला जातो की बाबा, सगळ्या शरणांना जर इष्टलिंग असेल तरच अनुभव मंटपामध्ये प्रवेश असतो, तर तुमच्या गळ्यात इष्टलिंग नाही. तर तेव्हा ती सगळी घटना ते सांगतात की बाबा, मला काम पण माझं तेवढंच महत्वाचं असल्यामुळं लिंगाची माझी श्रद्धा आहे, निष्ठा आहे, भक्ती आहे, सगळं आहे, पण लिंग माझ्या गळ्यात पडल्यानंतर मी त्याला हुडकल्यानंतर तो मला सापडला नाही. त्यामुळे तू नको, मी जे आत्मलिंग जो आहे, माझा भावलिंग जो आहे, जो चैतन्य शक्ती आहे, तो मला प्राप्त झाल्यामुळे मी त्याचीच आराधना करतो, तू मला नको, असं सांगून ते अनुभव मंटपामध्ये येतात. मग ते अल्लम प्रभूला, अल्लम प्रभू असतात, सगळे शरण असतात, सगळे महागण बसलेले असतात. मग बसल्यानंतर अनुभव मंटपामध्ये अल्लम प्रभूंसमोर हा विषय सगळा मांडला जातो असं. मग अल्लम प्रभू काय त्यांना प्रश्न करतात की एखादं फळ आहे, त्याच्यामध्ये जी गोडी आहे ती गोडी प्राप्त झाल्यानंतर त्या फळाला किंमत असती का नसते, नसती का, असं प्रश्न विचारतात. कारण त्या फळामुळे ती गोडी आलेली असते. खरं जी गोडी आहे ती फळामुळे आलेली असते, पण ते गोडी मिळाल्यानंतर त्या फळाला सोडून देणं हा चुकीचा आहे, असं त्यांना नुली चंदायला सांगितलं जातं. सांगितल्यानंतर आणि त्याच्यानंतर सर्व चर्चामध्ये त्यांना की हे जर तुम्ही असं केलं तर तुम्ही समाजात काय संदेश देणार आहे? जे लिंगांग सामरस्य तुम्हाला आता झालेलं आहे, तुम्हाला आत्मलिंग कळालेलं आहे, चैतन्य शक्तीची जाणीव झालेली आहे, पण त्याच्यासाठी तुम्हाला त्याच्या अगोदर इष्टलिंग असणं खूप गरजेचं आहे. कारण मूळ तुमचं जर एखादा आपण म्हणलं एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जर नदी असेल आणि त्या ठिकाणावरून तिकडे जाण्याचं जर आपल्याला जायचं असेल तर त्याच्यामध्ये जसं ब्रिज असतो, ब्रिज शिवाय आपण तिकडे पलीकडे जाऊ शकत नाही, तसं तुमचं आत्मलिंगाचं जर तुम्हाला चैतन्य शक्तीची जर जाणीव करायची असेल तर तुम्हाला इष्टलिंग खूप महत्वाचं आहे, असं सांगून मग ते एक समाजाला तुम्ही एक संदेश तुम्ही काय देणार आहेत, समाज तुमचं बघून शिकणार आहे, तर तुम्ही समाजाला काय संदेश देणार आहे असं सांगितल्यानंतर त्या नुली चंदायाला हा बाबा बरोबर आहे, खरंच आहे. म्हणजे म्हणूनच महात्मा basavanna काय म्हटले की शिवपथ तुम्हाला जाण्याचं असेल तर गुरुपथ पहिलं पाहिजे. जसं मडकं एक करायचं असेल तर मडकेवाला जसं लागतो म्हणजे कुंभार, तसं तुम्हाला जर परमेश्वराचं हे करायचं असेल तर गुरु पाहिजे. असे गुरु त्यावेळेस सगळे होते, म्हणून आज आपण सर्व ह्या सर्व वचन साहित्याचा प्रचार प्रसार झाला, सगळं आपलं झाला. तर तसं उद्या वचननामा पुस्तकाचं सरांचं उद्घाटन आहे, तर सर्वांना मला नम्र विनंती आहे, जे असे जे कार्य करणारे आहेत त्यांच्या पाठीमागं आपण उभं राहिलं पाहिजे आणि त्यांच्यामुळे समाजात काहीतरी चांगला संदेश जाईल असं मी सर्वांना सांगून सर्वांना भक्तिपूर्वक चरणू शरणार्थ. धन्यवाद.